हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 2:30 आणि स्वीटी स्वीटी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आता वाजलेले आहे 2:30 आणि अहो म्हणते आता जायचं आहे आपल्याला बाहेर. बाहेर म्हणजे जायचं आहे छानपैकी महालवर. तिथे बघते आता काय आणायचं आहे काय नाही अजून माहीत नाही. आणि मी चेंज वगैरे काही करत नाही, कारण स्कार्फ बांधायचा आहे आणि जाणारच बहुतेक टू व्हीलरने. तर चला पटकन स्कार्फ बांधते, वेणी घालते आणि निघते महालसाठी. आणि काहीतरी घेऊन मिळते तिथून, तेही मला माहीत पडते. चला भेटते थोड्याच वेळात. फ्रेंड्स, तर आलो बाहेरून छानपैकी आणि आणलेलं आहे आज मस्तपैकी. काही खाऊन पण झाले आणि काही उरले ते म्हणजे पावसाळ्यामध्ये सगळ्यात जास्त आणि जास्त फक्त पावसाळ्यात मिळते ते म्हणजे जांभूळ. तुम्ही सुद्धा खाल्ले का? सीझन अजून चालू व्हायचं आहे, पण आम्ही जांभूळसुद्धा खाल्ले मस्त. आणि सोबतच आणलेले आहे मी मँगो. बघा मँगो आणले, एक तर मी आल्याबरोबर खाल्ला आणि एक टाकून ठेवलेला आहे छानपैकी पाण्यामध्ये. याचा बनवते रस, कारण आज आहे शनिवार, तर काहीतरी गोड बनवते, तर रस बनवते आज. आणि आता भाजी केलेली आहे मी वड्याची, बघू शकता भाजी झाली आहे वड्याची. आणि आंबा टाकून ठेवला पाण्यात, कणिक वगैरे भिजून ठेवली आणि भातसुद्धा बनवून तयार झाला. आता गॅस याची बंद करून देते. काय आणलं आहे बाहेरून ते सुद्धा दाखवते. हो, आता आणलेलं आहे मी छानपैकी एक आणला आहे पॅन्ट, म्हणजे नाईट पॅन्ट आहे. आणि सोबतच आणलेली आहे एक छानपैकी टॉप. बघा दाखवते. तर बघा सिम्पल आहे हे रेड कलरमधून आणि हे जीन्समध्ये वगैरे छान दिसते, एक नंबर असं दिसते. आणि कपडासुद्धा एकदम असा सॉफ्ट आहे. फ्रेंड्स, आता वाजलेले फक्त आणि फक्त 8:30, तरीही मला झोप येत आहे खूप जास्त, कारण आज दुपारी मी झोपली नव्हती, आहोसोबत गेली होती मी बाहेर. तर चला म्हटलं आता छानपैकी लवकर लवकर झोपते. आणि मला झाला इथे पिंपल, माहीत नाही हा खूप दिवस झाले आलेला आहे, पण आता मला थोडा जास्त वाटत आहे. तर चला झोप पण दुपारची नाही झाली, त्यामुळे आता येत आहे झोप. आणि जेवण खूप जास्त केला, आंबा पण खाल्ला, उसळ वगैरे काही बोलायचं काम नाही. आता तर असं वाटते पोट पूर्ण पॅक आहे. तर चला असेच नवीन ब्लॉग बघण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत okay, bye, love you and good night.